News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
माजी नगरसेविका मनिषा बारस्कर काळेंचा अनोखा उपक्रम दुसऱ्या वर्षीही यशस्वी. शाहूनगरात दिंडीचा जयघोष, एकादशीनिमित्त भक्तीची गंगा. सावेडीतील छत्रपती शाहू विकास प्रतिष्ठान आणि जिजाऊ महिला ग्रुप यांच्या वतीने शाहूनगरमध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचे भव्य आयोजन करण्यात आले. माजी नगरसेविका सौ मनीषा बारस्कर काळे यांच्या पुढाकारातून सलग दुसऱ्या वर्षी ही परंपरा मोठ्या उत्साहात साजरी झाली. बालकांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीत सहभागी झाले होते. सकाळपासूनच शाहूनगर परिसर भक्तिमय वातावरणाने उजळून निघाला होता. घराघरांपुढे रांगोळ्या सजल्या होत्या, तर विठ्ठल रुक्मिणीची सुंदर मूर्ती पालखीत विराजमान झाली होती. पालखी प्रत्येक घरी थांबत असताना घरातील मंडळींच्या हस्ते मूर्तीची पूजा होत होती. महिलांनी रिंगण करून फुगड्या घालत अभंग गायन सुरू केलं आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या भक्तिमय दिंडीत शर्मिला कदम, वंदना साबळे, वैशाली काळे, अर्चना चिंचोले, श्रिया देशमुख, वैशाली शिरोळे, हर्षदा चौधरी, विजया साळुंके, जयश्री पवार, शीला बारसकर, शांताबाई काळे, शबाना शेख, हेमा पाटील, कविता फुंदे, सुनीता गांगर्डे, मंगल शिर्के, अर्चना औटी, राणी औटी, ज्योती पाटील, सुषमा लाळगे, सुषमा कुलकर्णी, स्वाती कुलकर्णी, अर्चना वैद्य, वैष्णवी गोसावी, पूनम छाजेड, विजया भोसले, शेळके काकू आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.